Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनेलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता भरपूर जण ह्या पण कमेंट्स करतील की नाटक करते रडायचं, व्हिडिओंसाठी दिखावा चाललाय. कारण माझ्या पाठीमागच्या पण व्लॉगवरती कमेंट्स आहेत, दिखावा करतेस म्हणून व्हिडिओंसाठी. तर मला त्या लोकांबद्दल काही बोलायचंच नाही आहे, पण जे माझे फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की म्हणजे प्रत्येकजणच आपल्या फॅमिलीसाठी हळवं असतं, पण मी जरा जास्त हळवी आहे. मला पटकन राग येतो. माझ्या मम्मीला किंवा माझ्या भावंडांना कोण काय बोललं ना, मला पटकन राग येतो. कारण जे काय आम्ही सोसलं आहे ते सगळ्यांनी सोबत सोसलं आहे. त्यामुळे मला माझ्या भावंडांना किंवा मम्मीबद्दल कोण काय बोललं ना, मला पटकन राग येतो, मला सहन होत नाही आणि मला पटकन रडायला पण येतं. कारण मी माझ्या फॅमिलीच्या बाबतीत खूप इमोशनल आहे, भरपूर, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही एवढी. त्यामुळे मला जे ट्रोल करतात त्यांच्याबद्दल काही बोलायचंच नाही. तर असंच एकदा ना लहानपणी माझा भाऊ तिसरी चौथीला होता आणि खेळता खेळता पोरापोरांची भांडणं झाली. तर माझी वहिनी त्याला खूप बोललेली, चुलत वहिनी खूप काय बोललेली, येडवाकडं, म्हणजे आरतुरं वगैरे बोललेली आणि मम्मी नव्हती घरी. तर मी माझ्या बारक्या भावासाठी ना भांडलेली वहिनींसोबत. मी पहिल्यांदाच भांडलेली, रडत रडत भांडलेली, भांडता येत नव्हतं मला पण भांडलेली. आत्ता मी भांडू शकते, पण त्यावेळेस लहान होते मी पण मला त्याला बोललं ना वहिनी, ते मला अजिबात आवडलं नव्हतं. मग मी खूप भांडलेली आणि त्यांच्यासोबत 5-6 महिने बोलत नव्हती. बारका भाऊ लागला पण बोलायला आणि मी त्याला ओरडले, मी तुझ्यासाठी वाकडं घेतलं आणि तू बोलतोय आता तिच्याशी. तर असं झालेला किस्सा. म्हणजे मला सहन नाही व्हायचं माझ्या भावांना किंवा बहिणीला म्हणा किंवा आईला म्हणा, कोण काय बोललं ना मला नाही सहन होत. आणि त्यामुळे आता काही जण समजून घेतील, काही जण ट्रोलच करायला आहेत, नावच ठेवायला आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल नो कमेंट्स. आणि त्यातून माझं love marriage आहे आणि घरची बोलत नाही, त्यामुळे मला जास्त आठवण येते आणि लगेच मला रडायला येतं. त्यांची थोडी जरी आठवण आली ना तरी मला पटकन रडायला येतं. तर झालं असं की काल 8 जानेवारी माझ्या मोठ्या भावाचा वाढदिवस होता. तर मी एक स्टोरी ठेवलेली होती इंस्टाग्रामवरती, भरपूर जणांनी बघितली आहे आणि ज्यांनी नाही बघितली त्यांच्यासाठी पण सांगते की मी काल एक स्टोरी ठेवलेली एक दोन. तर माझ्या एका भावाचा मेसेज आलेला मला, तर खूप काही काय बोललेला होता, पण तो मी मेसेज अख्खा दिवसभर पाहिला नाही काल, कारण माझं जुनं अकाउंट माझ्याजवळ नाही आहे, ते माझ्या जुन्याच मोबाईलमध्ये आहे आणि त्याचा पासवर्ड विसरले आहे मी, त्यामुळे नवीन मोबाईलमध्ये नाही आहे. आणि काल कामावरती होते मी, अख्खा दिवसभर काय बघायला भेटलं नाही आणि रात्री पण गेल्यानंतरनी काय मी पाहिलं नव्हतं ते अकाउंट. तर सकाळी मी पाहिलं ते अकाउंट, तर त्यावरती माझ्या भावाचा मेसेज आलेला होता की तू स्टोरी ठेवू नको त्याची, तुला काय गरज आहे त्याची स्टोरी ठेवायची, त्याची इज्जत घालवली किंवा नाही का त्याला त्रास दिला, हे भरपूर काय काय तो बोललेला होता.
तो जो मेसेज आलेला.
तो माझ्या मावस भावाचा आलेला होता की तुला काय गरज आहे त्याची स्टोरी ठेवायची. पण सख्याच भावाचा मला रिप्लाय आलेला होता माझ्या स्टोरीला आणि मी त्याला विश पण केलेलं, तर thank you म्हणूनचा मेसेज आलेला होता. तो काहीच बोलला नाही, पण मावस भाऊ मला खूप काही बोलला.
तर मला त्याचं बोलणं पटतं की मान्य आहे, मी माझ्यामुळं त्याला त्रास झाला किंवा मी त्याचा विचार केला नाही, त्याची इज्जत घालवली किंवा भरपूर गोष्टी. पण तुम्हाला एक सांगू का, जे माझ्या लाईफमध्ये घडलेलं ना, खूप काही घडलेलं आहे आणि म्हणजे ते नकळत घडलेलं आहे. मला सुद्धा आत्ता वाटतं की मी कधी कधी डिसिजन घ्यायला चुकले माझ्या लाईफमध्ये किंवा नाही का नकळत घडल्यात गोष्टी माझ्या हातून खूप घडलेत आणि त्या सर्वाचा परिणाम माझ्या लाईफमध्ये ना खूप काही गोष्टी खालच्या लेवलच्या झाल्या, खूप काही झालं. त्यामुळे ना मला असं मी लोकांचा विचार करणंच बंद केलेलं की माझ्याबद्दल कोण काय म्हणतंय किंवा काय. मला स्वतःच स्वतःला डिसिजन घ्यायचा होता आणि तो मी घेतलेला होता. पण मला सुद्धा बाहेरूनच हे समजलं की माझा मोठा भाऊ हे बोलतो की ठीक आहे, तिने तिच्या इच्छेने केलं ना लग्न, पण ती सुखे बास झालं, आपल्याला लोकांचं काय करायचं आहे, असं मोठा भाऊ बोलतो. तर मला लोकांना हेच सांगायचं आहे की आपला भाऊ असू द्या, आई असू द्या, त्यांना असं वाटत नाही की बाबा नाही का आपली पोरगी दुःखात असावी किंवा काय. त्यांना पण हेच वाटतं की बाबा ती सुखी राहिली पाहिजे, ती कुठं का राहीना, दुसऱ्या जातीत लग्न केलं म्हणून असं नाही की हा तिचं वाईट झालं पाहिजे, तिने आमच्या विरोधात जाऊन लग्न केलं मग तिचं वाईट झालं पाहिजे. मला लोकं कमेंट्स करते तुझं चांगलं नाही होणार, हे नाही होणार, पण माझा भाऊ किंवा आई माझ्याबद्दल कधीच वाईट चितत नाहीत. ते आत्ताही लांबून का होईना हेच बोलतात की ती सुखी राहिली पाहिजे, बस आम्हाला हेच पाहिजे. तर लोकांचं मी विचार करतच नाही आणि मला मान्य आहे, मला हे एक्सेप्ट करते मी की माझ्यामुळं माझ्या भावाला खूप त्रास झाला किंवा त्याला घरच्यांना म्हणा किंवा समाजाला फेस करावं लागलं त्या गोष्टी, भरपूर गोष्टी. पण माझ्याकडे पण काही ऑप्शन नव्हता. आता हे काही जणांना समजणार नाही, पण माझं मला माहिती आहे की माझ्यासोबत काय घडलं काय नाही. मी सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावरती नाही सांगू शकत, पण त्यामुळे मी हा डिसिजन घेतलेला होता रोहितसोबत लग्न करायचा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगत आले. आणि राहिला प्रश्न माझ्या मोठ्या भावाचा, तर तो खूप छान आहे. काल त्याचा वाढदिवस होता, तर त्याचबद्दल बोलायचं झालं तर अण्णा वारल्यापासून तो 12वीनंतरनी पोलीस झाला, पण त्याने एवढं केलं आहे ना आमच्यासाठी, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत. कारण काल मी ते 4 शब्दच टाईप केलं स्टोरीला, पण मी अक्षरशः खूप रडलेली. कारण त्यांनी जे केलं आहे ना ते कुठला भाऊ करू शकत नाही. सक्का भाऊ असला तरी आजकाल स्वतःचा अगोदर बघतो, पण त्याचं असं नव्हतं. तो अगोदर आमचं बघायचं आणि मग स्वतःसाठी. म्हणजे त्याचं लग्न झालं, लग्नानंतरनी सुद्धा ना त्यांनी कधीच असंही बघितलं नाही की बाबा माझा संसार आहे मग मी ह्यांचं का बघू, अजिबात नाही. अगोदर सगळं आम्हाला पुरवायचा आणि मग स्वतःसाठी खर्च करायचा. म्हणजे खूप काही गोष्टी केल्यात. आणि वहिनीसुद्धा तशीच होती. म्हणजे वहिनींनी कधीच त्याला एका शब्दाने म्हटली नाही की तुम्ही आपलं बघा ना, काय तुम्हाला भावांचं पडलंय किंवा बहिण्यांचं पडलंय, अजिबात नाही. वहिनी त्याला कधीही कुठली गोष्ट जर घ्यायची असेल ना तर कधीच अडवलं नाही तिने, ती उलटं घ्या ही, म्हणजे त्या बाबतीत ना वहिनी आमची खूप चांगली भेटली. त्यामुळे पण असं झालं की कधी भावाने सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं नाही आणि वहिनींनी सुद्धा करून दिलं नाही. ह्या बाबतीत मी त्या दोघांना नवरा बायकोला मानते. आणि माझ्या भावाचं कौतुक म्हणजे मी कोणत्या शब्दात करू ना, माझ्याकडे ही नाही आहे, तुम्ही समजू शकता. एवढं सांगेन मी की माझ्यासाठी ना तो बापाचा दर्जा आहे. म्हणजे माझ्याचसाठी नाही, आम्ही आमच्या तिन्ही भावंडासाठी ना तो बाप म्हणूनच आम्ही त्याच्याकडे बघितलेला आहे लहानपणापासून. आणि त्याने छोट्यातली छोटी गोष्ट माझ्यासाठी पण पुरवली आणि त्याने खूप लहानपणापासून माझा तर जास्त लाड केला, सगळ्यात जास्त लाड माझा केला त्याने. म्हणजे ना मला शब्द सुचत नाही आहेत मी काय बोलू, आत्तासुद्धा माझं डोकं गच्च भरलेत. म्हणजे त्याने खूप लाड केला माझा, खूप खूप. म्हणजे मी जर त्याला 500 मागितलं ना तो 1000 रुपये द्यायचा. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट त्यांनी पुरवलेली आहे आमच्यासाठी. आणि त्यांनी त्याच्या स्वतःच्या मुलांचा सुद्धा कधी विचार केला नाही, पण आमचा अगोदर केला भावंडाचा, आणि अजूनसुद्धा तो करतो. तर खूप भारी, म्हणजे ना असा भाऊ प्रत्येक बहीण भावाला भेटावा एवढंच बोलू शकते मी. अजून काही शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलण्यासाठी, तर समजून घ्या तुम्ही. आणि मी खूप प्रेम करते त्याच्या, आज व्हिडिओ थ्रू सांगते. आणि मी आवाज आत्ता टाकला जस्ट, तर तुम्ही समजू शकताय म्हणजे मी नाही त्याच्याबद्दल काय एक्सप्लेन करू. म्हणजे तो आमच्यासाठी ना बाप किंवा काय म्हणू मी, <laughs> म्हणजे सांगायसारखं खूप आहे त्याच्याबद्दल, खूप आहे खूप. पण आहे ना शब्द सुचत नाही आहेत सध्या तरी, मला नाहीच सुचत. एवढंच सांगेन की आहे ना, म्हणजे ना काय सांगू मी त्याच्याबद्दल, कधीतरी मी निवांत सांगेन न रडता. पण खरं असा भाऊ सगळ्यांना भेटावा, सगळ्यांना.